नमस्कार सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी आता शासनाची सर्वात महत्त्वाची बातमी, वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग आता संपण्याच्या मार्गावर आहे आणि नवीन आठवा वेतन आयोग लवकरच लागू होणार आहे. सातवा वेतन आयोग एक झलक. केंद्र सरकारने सातवा वेतन आयोग लागू करून आता नऊ वर्ष पूर्ण होऊन गेली आहे. या वेतन आयोगाची मुदत आता केवळ एक वर्ष संपणार आहे. सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून संपुष्टात येणार आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या मनात आठवा वेतन आयोगाबद्दल प्रश्न उपस्थित होत आहे. नवीनतम अहवालानुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रभावी होणार आहे. अगदी त्याच दिवशी जेव्हा सातवा वेतन आयोग संपुष्टात येईल. तथापि प्रत्यक्षात आठवा वेतन आयोग एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून म्हणजेच नवीन वित्तीय वर्षाच्या सुरुवातीपासून पूर्णपणे लागू होण्याची शक्यता आहे. वेतनवाढीची अपेक्षा तर किती असेल वेतनवाढ? आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन मिळेल अशी अपेक्षा आहे. विश्वसनीय स्रोतानुसार सरकार आठवा वेतन आयोगाच्या अंतर्गत दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी इतका फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. अनुमानानुसार आठवा वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्याचे वेतन चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत वाढू शकते. ही वाढ सातव्या वेतन आयोगातील वाढीपेक्षा अधिक असू शकते. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये अगदी उत्साहाचे वातावरण आहे. धन्यवाद.